bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण विसावे. इनामदारांचा मुलगा आप्पासाहेब काही दिवस गजापुरातच राहिला. तो दादू विरुद्धची केस एका अर्थी हरलाच होता. दादूला फाशी किंवा जन्मठेप व्हावी अशी आप्पासाहेबांची फार इच्छा होती, तरच इनामदारांच्या आत्म्याला मुक्ती मिळणार होती. पण संपूर्ण गावात आप्पासाहेबाला खुनाच्या बाजूने एकही साक्षी मिळाली नव्हती. भाल्यानं साक्षी दहशतीखाली दाबल्या होत्या याची त्याला कल्पना होती. भाल्यावर अजून वॉरंट होतं, पण तो मोकाटपणे बेदरकारपणे गजापूरच्या आसपास फिरत होता. त्यामुळं मनातल्या मनात आप्पासाहेबाला भाल्याची भीती वाटत होती. इनामदारांच्या मृत्यूने वाडा पूर्णपणे एकाकी पडला होता. पूर्वी चार माणसं वाड्यात ये जा करीत होती, ती पण बंद झाली होती. त्यामुळं आप्पासाहेबाला गावात राहण्यात मतलब वाटत नव्हता. काही जमिनीत इनामदारांनी यापूर्वीच कुळं घातली होती, त्यांचे खंड ठरवले होते. त्यामुळं उरलेल्या जमिनीत काही कुळं घालून बाकीची संपूर्ण जमीन आप्पासाहेबांना येईल त्या किमतीला देऊन टाकली. त्यामुळे जमिनीची जबाबदारी संपली. इनामदारांनी गावात दिलेली काही कर्ज वसूल केली, उरलेली कोर्टात घातली. आप्पासाहेबाचा गावावरचा पूर्ण विश्वास उडाला होता. त्याला गावात राहण्याची बिलकुल इच्छा नव्हती. एक दिवस वाड्यातील सर्व सामान आप्पासाहेबांना बाहेर काढलं व भाड्याची बाजारगाडी आणून त्यातून ते आपल्या कोल्हापुरातल्या घरी रवाना केलं. नेता येईल तेवढं सामान नेऊन एक दिवस आप्पासाहेबांना गजापूर कायमच सोडलं. नेहमी माणसांच्या वर्दळीनं भरलेला इनामदारांचा वाडा कायमचाच शांत झाला. गुरे ढोरे संपली, अंगणात खिंकाळणारी घोडी गेली, माणसाचा राबता बंद झाला. वाड्याला मोठं कुलूप लागलं. अनेक दिवस गेले तरी ते कधी उघडलंच नाही. वाड्याच्या तटावर पावसाळ्यात गवत उगवू लागलं. माणसांनी अफवा उठवली की इनामदारांचं भूत वाड्यात वावरतंय. त्यामुळे रात्री अपरात्री कोणीही तिकडे फिरकत नव्हता. वाड्यात दिवसाढवळ्यासुद्धा एक भयान शांतता नांदायची. एक वर्षी आषाढाचा पाऊस दिन रात्र आठवडाभर पडला. माणसं नसल्यामुळं अगोदरच वाडा निर्जन झाला होता. त्याची डागडुजी नव्हती. त्यातच भूकंप झालेला. वाड्याची पश्चिमेकडची भिंत त्यामुळे चिंबलेली. तिला मोठं भगदाड पडलं होतं. ती भिंत आषाढाच्या सतत कोसळणाऱ्या पावसाच्या माऱ्यात दुबळी ठरली व एक दिवस धाड धाड आवाज करीत मध्यरात्रीच कोसळून पडली.
वाड्याची एक बाजू उघडी पडली. त्या बाजूने पहिल्यांदा गावात मोकाट फिरणारी कुत्री आत गेली. त्यांना तिथे निवारा मिळाला. पुढं पुढं एखाद दुसरं जनावर अंगणात उगवलेल्या गवताच्या लालसेनं आत शिरलं. त्याला शोधायला त्याचा मालक भीतीच्या दडपणाखाली कसा तरी आत गेला. असं वरचेवर घडू लागलं. माणसांच्या मनातली इनामदारांच्या भूताची भीती कमी होत गेली. त्यामुळं तिथे गावातील लोकांचा मुक्त वावर सुरू झाला आणि वाडा जणू गावकऱ्यांच्याच मालकीचा झाला. वाड्याला वारस कोणीच नव्हता, विचारणारा नव्हता. त्यामुळं माणसं वाड्यातील हाताला लागेल ती वस्तू लांबू लागली. कोणीतरी रात्री अपरात्री चौकटी निखळून नेल्या, कोणी दगडी जोतं निखळून नेलं. जो येईल तो तिथं आपली सत्ता गाजवू लागला. पुढच्या अंगणात मुलांनी खेळाचं मैदान केलं. दर पावसात वाड्याची एक एक भिंत कोसळू लागली. वाडा जास्तीत जीर्ण होऊ लागला. माणसं वाड्यातील माती काढून नेऊ लागली. वाडा सोडून गेला इनामदारांचा मुलगा आप्पासाहेब परत कधीही फिरकला नाही. गावातील काही माणसं कोल्हापूरला जाऊन त्याची चौकशी करून आली, पण त्यानं कोल्हापूरही कधीच सोडलं होतं. त्यामुळं खऱ्या अर्थानं वाड्याचा वारस आता संपला होता. आपला ऐश्वर्य संपून जीर्ण होत निघालेला वाडा रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांकडे बघून दिनवाना उसासा सोडित होता. स्वतःशीच खिन्न होत होता. फक्त त्या वाड्याच्या रूपाने इनामदारांचे जीर्ण स्मारक गजापुरात शिल्लक राहिलं होतं. ते सुद्धा पुसून टाकण्याचा गावानं चंग बांधला. तो चंग स्वार्थापोटी होता. लोकांनी वाड्यातलं संपूर्ण सामान नेलं, दारं चौकटी नेल्या, वाड्यावरची कौलं नेली. उन्हा पावसानं बोडका वाडा धाड धाड कोसळला. तिथं पांढऱ्या मातीसाठी बैलगाड्या लागल्या. माती गेली, दगडं गावातल्या नवीन बांधकामाला गेली. माती संपली म्हणून माणसाने खड्डा खणला. हळूहळू एक विस्तीर्ण पडाक डबरा तयार झाला. वर्षानुवर्षे गेली. त्या पडकात हागंदारी झाली आणि इनामदारांचं वैभव घाणीत गाडलं गेलं. दिवसांमागून संपणाऱ्या दिवसांबरोबर काळ झपाट्याने पळत होता. त्या गतीनं दिवसेंदिवस बापू पाटलाचं दारिद्र्य वाढत चाललं होतं. 5 एकर कोरडवाहू शेतीतून निघणाऱ्या उत्पन्नावर कसं तरी भागत होतं. घरात जे होतं ते पण दादूच्या केसमध्ये संपलं होतं. त्यात खाणारी तोंड वाढली होती. बायजाला मुलगा झाला होता. त्याचं नाव बापूंनी दादूच्या सांगण्याप्रमाणेच आबाजी ठेवलं होतं. आबाजी हळूहळू लहानाचा मोठा होत होता. आबाजीमुळं बायजाचं जीवन फुलत होतं. पोरामुळं तिला दादूचा विसर पडत होता. तिचं दुःख थोडं हलकं झालं होतं आणि बापूचाही वेळ आबाजीला खेळवण्यात जात होता.
बायजा आणि सर्जेराव शेतावर राबत होते. कष्टाचे डोंगर उपसत होते. बापूंना काम होत नव्हतं आता. दिवसेंदिवस आतल्या आत ते झुरत होते. त्यामुळं त्यांची प्रकृती खालावत चालली होती. वार्धक्य त्यांच्या शरीरावर थोडे अगोदरच उतरले होते. बायजा परोपरीनं बापूंच्यासाठी कष्ट उपसत होती. त्यांची सेवा करीत होती. त्यांच्या प्रकृतीची काळजी घेत होती. सयाजी घरी जेमतेमच येत होता. पैसा पाठवत नव्हता. त्याला दारूचं व्यसन जडलं होतं. ते झपाट्यानं वाढत चाललं होतं. दारू त्याचं शरीर खात होती. त्यामुळं तोही ऐन जवानीत म्हातारा दिसत होता. कृश झाला होता. त्याची काळजी बापूंना वाटत होती. ते त्याला भेटून समजावण्याचा प्रयत्न करीत होते, पण त्याचं व्यसन हाताबाहेर गेलं होतं. त्यामुळे बापूंच्या मनावरचं दडपण दिवसेंदिवस वाढतच चाललं होतं. तो वाड्याला ऊर्जितावस्था आणील असं बापूंना वाटत होतं. त्यांची तीही आशा फोल ठरली होती. आपल्या हातूनच आपण सर्व गमावून बसलो. त्यापायी दादू वेढा पिसा झाला. त्यानं इनामदाराचा खून केला. दादूला शिक्षा झाली. इनामदाराचं वाटुळं झालं. हे केवळ आपल्या एकट्याच्या वागण्यामुळं झालं. आपण सही केली नसती तर हे घडलंच नसतं असं बापूंना वारंवार वाटू लागलं. त्याची त्यांना खंत लागून राहिली. त्यांचं मन त्यांनाच खाऊ लागलं. त्यांनी बाहेर माणसात मिसळायचंच बंद केलं. आता कुणाशी जास्ती बोलणं सोडलं. एक प्रकारचा सगळ्याशीच अबोलाच धरला. ते जुन्या दिवसांची दुःखी अंतकरणाने आठवण करायचे आणि नवीन दिवसांकडे आशेने पाहत राहायचे. पण उजाडणारा दिवस निराशेचाच उगवायचा. पावसाळा सुरू झाला आणि आभाळात पावसांच्या ढगांची गर्दी झाली. दिवसाचं वातावरण सुद्धा काळवंडून आलं. नभातून सुपानं पाऊस पडू लागला. सतत पाऊस पडत राहिला. पावसानं माणसांना बाहेर तोंड काढू दिलं नाही. इतका पाऊस पडला. गजापुरानं उसासा सोडला. पाऊस सुरू झाल्याचा आनंद गजापुराच्या चेहऱ्यावर उमटला. पेरणी करण्यासाठी माणसं अवतं सजवू लागली, तयारी करू लागली. 2 दिवस पावसानं उघडीप दिली. घात बघून माणसांनी पेरण्या सुरू केल्या. तिसऱ्या दिवशी पाऊस परत सुरू झाला. पण त्या पावसानं आपल्याबरोबर गावावर एक नवीनच संकट आणलं. गजापूरच्या काळजात धडकी भरली. माणसांचा थरकाप झाला. प्रत्येक घरटी माणसांच्या चेहऱ्यावर भीतीयुक्त विषण्णता पसरली. एकाच दिवशी संध्याकाळी गजापुरातील 15 माणसं मृत्यूला बळी पडली आणि हा हा म्हणता कॉलऱ्याची साथ आल्याची बातमी गावात पसरली.
संपूर्ण गाव एकाच गाव विहिरीचं पाणी पित होतं. त्यामुळं कॉलऱ्याची साथ बातमीबरोबर झपाट्यानं पसरत गेली. दररोज 4-2 माणसं साथीला बळी पडू लागली. मृत्यूची कुणावर केव्हा धाड येईल ते सांगता येत नव्हतं. कॉलऱ्याच्या साथीनं घराघरात अनोखी चिंता पसरली होती. येणाऱ्या दिवसाबरोबर माणसाच्या मृत्यूची संख्या वाढतच चालली. मेलेल्यासाठी रडायला सुद्धा माणसं येईना झाली. मुडद्याकडे बघून आपल्या मृत्यूच्या भीतीनं त्यांच्या डोळ्यातली आसवं आटून गेली. दुःखाची जागा चिंतेनं घेतली. आत्माराम आढावाचं तर संपूर्ण घरच मोकळं झालं. गोरगरीब माणसाला जाळण्यासाठी जळण अपुरं पडू लागलं. झिमझिम पडणाऱ्या पावसाकडे बघत गावात आलेल्या साथीचा विचार करीत बापू सोप्यात भाळ पांघरून बसले होते. तेवढ्यात चार माणसं पावसातून भिजत बापूंच्या वाड्यात आली. सोप्यात येऊन अश्रू गाळीत त्यांनी बापूंना हात जोडले. काय पाहिजे आहे? क्षीण आवाजात बापूंनी तिथूनच प्रश्न केला. माणसं महारवाड्यातली होती. रडत रडत त्यातला एक जण बोलला, पाटील, भाऊ मेला माझा, जाळायला जळण नाही जी, लय उपकार होतील, गरीबाला हात द्या. क्षणभर बापू गप्प बसले. त्यांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. त्यांना वाटलं, काय सांगावं या माणसासनी, का सांगावं, माझ्याकडेच काय नाही म्हणून मी आज संपलूया, तिथं तुम्हाला काय देऊ मी. त्याच वेळी बापूंची नजर वाड्यातल्या समोरच्या कोपऱ्यावर गेली. त्या कोपऱ्यातल्या छपरात जळणाचा एक ढीग रचून ठेवला होता. पूर्वी रानातली झाडतोड केलेली ती लाकडं होती. तो ढीग बघून बापूंच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. त्या ढिगाकडे बोट करीत बापू त्या माणसानं म्हणाले, त्यो जळणाचा ढीग आहे, त्यातली काय लागतील तेवढी लाकडं घ्या जावा बाबांनो. असं म्हणून बापू गप्प झाले. माणसं पाठीमागं वळली. त्यांनी भराभरा छपरातून लाकडं बाहेर काढली. प्रत्येकाच्या खांद्यावर लाकडाच्या गंडग्या घेऊन ती बाहेर पडली. बापूंच्या शेजारी येऊन उभ्या राहिल्या काशीबाई बोलल्या, काय म्हणायचं याला, समजा सपलाय तरी सवय जाईना झाली या तुमची. समजा वाडा इकून गावाला वाटीत बसा, म्हणजे समाधान होईल तुमचं. काशीबाईंच्याकडे न पाहताच बापू बोलले, वय येळ आल्यावर ते भी करीन. आणि काशीबाई फनकाऱ्यानं आत निघून गेल्या.
बापूंच्याच घरावर मृत्यूचं सावट येणार होतं याची बापूंना कल्पना नव्हती. दुपारचाच बापूंचा धाकटा मुलगा सर्जेराव रानातून घराकडे आला. त्याच्या पोटात कळा येऊ लागल्या. त्याला एकसारखे जुलाब सुरू झाले. संपूर्ण वाडा थरारला. त्याला औषध पाणी देण्यासाठी म्हणून बापू पाटलांच्यासह सर्वजण झटू लागले. देशी औषधांच्या मुळ्या उगाळून पाजू लागले. काशीबाईंचे डोळे अश्रू सांडू लागले. बायजा पण एकसारखी अश्रू गाळू लागली. काशीबाईंनी देवाऱ्यापुढं लोटांगण घातलं. सर्जेरावाला वाचव वाचव म्हणून देवीला हात जोडले. नवस बोलल्या. महादू वस्ताद आपली बैलगाडी घेऊन धावतच वाड्यावर आले. त्यांनी सर्जेरावाला इस्लामपूरच्या सरकारी दवाखान्यात घेऊन जायचं ठरवलं. त्यासाठी बापू गडबड करू लागले. त्याच वेळी सर्जेरावानं एक आचका दिला. त्याचा देह थंड झाला. मावळणाऱ्या दिवसाबरोबर सर्जेरावानं जीव सोडला. संपूर्ण वाडा आक्रंदू लागला. बायजान आणि काशीबाईंना हंबरडा फोडला. पायातलं अवसान गेल्यासारखे बापू माटदिशी खालीच बसले. बापूंच्या म्हातारपणाचा एक मोठा आधार तुटून पडला. बापूंना जबरदस्त मानसिक धक्का बसला. जीवनातलं सारं सारं संपल्याचा त्यांना भास झाला. जीवन नकोसच झालं. सर्जेरावाच्या अंत्यसंस्काराला सयाजी आला. तो दारू पिऊनच भेलकांडत आला. त्याच्या चेहऱ्यावर भावाच्या मृत्यूचा कुठेही लवलेश सुद्धा दिसत नव्हता. बेदरकारपणे तो माणसात वावरत होता. त्याला बघून बापूंचा क्रोध उफाळून आला. त्यांना वस्तादानी सावरून धरलं. बापूंना आणखीन एक धक्का बसला, काशीबाईंचा. सर्जेरावाच्या मृत्यूनं काशीबाईंचं डोकं फिरलं. त्या काहीही वरडू लागल्या. त्यांचं जेवणावरचं चित्त उडालं. सर्जेरावचा त्यांनी ध्यास घेतला. प्रपंचातून काशीबाई बाजूला झाल्या. त्यामुळं वाड्यात तशी दोनच माणसं उरली, एक बापू व दुसरी बायजा. बायजानं दुःखाचा प्रत्येक कड आत्मविश्वासानं गिळला. तिनं ढासळणाऱ्या बापूंना धीर दिला. आबाजीला सांभाळून वाड्याची सर्व जबाबदारी बायजानं आपल्या शिरावर घेतली. त्यामुळं बापूंचं एकमेव आशास्थान बायजाच्या रूपानं उरलं होतं. बापू फक्त दाजूच्या पोरासाठी, आबाजीसाठी जगत होते. त्यांना काम होत नव्हतं, त्यामुळे ते कशालाही हातभार लावू शकत नव्हते. बायजा पण एकाकीच झाली होती. तिला शेतीच्या कामात मदत करणारा करता सवरता सर्जेराव निघून गेला होता. यापुढं संपूर्ण जबाबदारी तिचीच होती.
येणाऱ्या प्रत्येक दिवसाला तोंड देण्यासाठी तिनं कंबर बांधली होती. सयाजी गावाकडे येत नव्हता. बापूंना कसलीही मदत करीत नव्हता. त्याला आपल्या आईबापांची लाज वाटत होती. त्यानं घरची संस्कृती सोडली होती. मिळणारा संपूर्ण पैसा त्याच्या व्यसनातच मुरत होता. संध्याकाळी जलशात गाणं बजावणं करायला जात होता तो. नाचणाऱ्या बाईच्या पायात नोटा फेकीत होता. तर्र होऊन न खाता पिताच अंथरुणावर पडत होता. दारून शरीर पोखरत चाललं होतं. बायजा धाडस करून बापूंना बोलायची. सयाजीच्या लग्नाचा विषय काढायची. बापू तिच्या बोलण्याकडे कानाडोळा करायचे. काही वेळा तिला समजून सांगायचे, दारून त्यो पार कामात न गेलाया. समद त्याचं शिर्यार दारून खाल्लंय. आज नाहीतरी उद्या मरूनच जायचा. आपल्या हातानं कुणाच्या लेकीचं कपाळ पांढरं करतेस? चाललंय ते बेस आहे. त्यावर बायजा म्हणायची, वाणी तिनीचा एकला लोक आहे. आज नाही उद्या सुधरलच की. लगीन झाल्यावर आपणच सरळ वागतील, नाही म्हणू नका. यंदा तेवढं लगीन करून टाका. माझा ऐका एक डाव. बापू बायजाच्या या बोलण्यावर दुर्लक्ष करायचे आणि काहीच न बोलता गप्प व्हायचे. सर्जेराव गेल्यामुळे बायजाच्या हातून शेती व्यवस्थित झाली नाही. वस्तादाने औतकाठी पुरवली होती, पण एकटी बायजा तरी काय करणार? त्यामुळे वर्षापेक्षा यंदा शेताचं उत्पन्न घटलं होतं. त्यामुळं घरात धनधान्य अपूर आलं. कसं तरी वर्षाच्या बेगमीनं. त्यातच काशीबाईंना पोटदुखीचा आजार जडला. त्यांची प्रकृती बिघडली. देशी औषधानं गुण आला नाही म्हणून त्यांना इस्लामपूरच्या दवाखान्यातलं औषध सुरू केलं. औषधाला पाण्यासारखा पैसा जाऊ लागला. कशाचाच कशाला मेळ लागेना झाला. घरातलं धान्य विकून काशीबाईंच्या औषधाला पैसा उभा करण्याची पाळी आली. घरात दारिद्र्य वाढू लागलं. एक वेळच्या अन्नाची चिंता निर्माण झाली. बायजा आपल्या परीनं धडपडून सर्व करीत होती. बापू काहीच करू शकत नव्हते. फक्त येणाऱ्या संकटाकडे मूकपणे पाहत होते. दोन अश्रू दुःखापोटी गाळीत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.